सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथे युवा शक्ती व शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीमध्ये सोमवारी सायंकाळी सात वाजता संजय गायकवाड यांनी उपस्थिती दर्शवली. निवडणूक रणधुमाळी सुरू असताना सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून इफ्तार पार्टीला उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी सर्व मुस्लिम बांधवांना पवित्र महिना असलेल्या रमजान निमित्त शुभेच्छा देऊन या पवित्र महिन्याचे असलेले महत्त्व उपस्थितांना सांगून मार्गदर्शन केले. या प्रसंगी मुस्लिम धर्मगुरूंच्या हस्ते आमदार संजय गायकवाड यांना मराठी भाषेतील असलेले मुस्लिम बांधवांचा कुराण ग्रंथ देऊन त्यांचा यावेळी शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माधवराव गरुड यांचा सुद्धा समाज बांधवांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी जमियत उलमाए हिंदचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष हाफिज शेख खलील उल्लाह, शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, बुलढाणा शहर प्रमुख राजेंद्र दादंडे, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष अमान गोवर, सय्यद खान शिवसेना युवा नेते, शेख दयान युवा नेते, सय्यद जुनेद शिवसेना युवा नेते, सुभाष पुरी युवा शाखा प्रमुख, फिरोज बल्ली, फिरोज कुरेशी मेकॅनिकल यांच्यासह अनेक शिवसैनिक व गावातील मुस्लिम व हिंदू समाजातील प्रतिष्ठित व ज्येष्ठ नागरिक यांच्यासह युवा शक्ती संघटनेचे कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.